नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कधी कधी मला भाजी आणि पोळी करण्याचा कंटाळा आला की त्यावेळेस मी असं काहीतरी बनवते. तर आता याला तुम्हाला माहितीच असेल, कोणी वरणफळ म्हणतं, कोणी डाळ चिकल्या म्हणतात, कोणी डाळ चकुल्या म्हणतात. आता आमच्याकडे तर वरणफळ पण म्हणतात आणि डाळ चकुल्या पण म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर मग चला वळूया आपण रेसिपीकडे. तर सर्वात अगोदर घेतलं गव्हाचं पीठ, त्यानंतर त्यात टाकले जिरे, थोडासा ओवा, थोडेसे तीळ, हळद, लाल तिखट थोडंसं, त्यानंतर मीठ टाकलं. आता हे सर्व याच्यासाठी टाकलं की कारण मला थोड्याशा स्पायसी आणि तिखट वरणफळ आवडतं, त्याच्यामुळे मग मी पिठात पण बरंच काही मटेरियल टाकते जेणेकरून ते त्याची पण चव लागली पाहिजे नाही का.
मग याचा सर्वांचा एक घट्ट गोळा
भिजून घेतला मी. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. पीठ कसं थोडं घट्टच असलं पाहिजे, कारण काय होतं की त्या चिखल्या व्यवस्थित शिजतात. तर त्याच्यामुळे काय करायचं की अर्धवट पीठ भिजवत आलं ना की त्यामध्ये ना मस्त तेल टाकायचं, जेणेकरून नंतर त्याच्यात पाणी टाकण्याची गरजच नाही पडत. मग काय, तर थोडीशी डाळ तुरीची, मुगाची आणि आपली मसुराची डाळ थोडा वेळ भिजत ठेवलेली होती मी.
तोपर्यंत जे काही त्याच्यात मटेरियल टाकायचं आहे तो आपण कापून घेऊ.
मग काय, मस्त उभा उभा कांदा कापला, बारीक कापण्याची गरज नाही आहे, उभा टाकला तर अजून छान लागतं आणि मला कांदा असा असा दाताखाली चावताना छान लागतो, तर त्याच्यामुळे मग मी उभाच कांदा कापते. त्यानंतर हिरवी मिरची घेतली, टोमॅटो घेतला, कढीपत्ता घेतला, आलं आणि थोडंसं लसूण ह्या दोघांची मस्त छानपैकी पेस्ट करून घेतली. म्हणजे थोडं जाडसरच कुटलं बं, पेस्ट नाही म्हणता येणार. मग त्याच्यात कुटून घेतलं. त्यानंतर मग गॅस पेटवला, कुकर ठेवला, मग काय फोडणी द्यायला घेतली. मग त्यात टाकलं तेल, मोहरी, जिरं, आपण जो कांदा कापलेला होता तो कांदा, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर मिरच्या, टोमॅटो, कढीपत्ता हे सर्व टाकून मस्त छानपैकी फ्राय करून घेतलं. आता मस्त छान फ्राय होऊ द्यायचं आहे ते. त्यानंतर मग मी हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, पण मग तुम्हाला म्हटलं की मला थोडं स्पायसीस बनवायचं होतं, त्याच्यामुळे मग मी त्याच्यात थोडं तिखट पण टाकलं, हळद पण टाकली आणि थोडासा आपला घरचा जो काळा मसाला किंवा गरम मसाला म्हणता येईल तो पण टाकला त्याच्यामध्ये, जेणेकरून चव एकदम छान, म्हणजे आपल्याला मसाला एकदम मसाला वरणफळ म्हणतात ना तसं बनवायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मग काय जे डाळ होती ती डाळ स्वच्छ धुवून घेतली, ती पण थोडी फ्राय करून घेतली त्याच्यामध्ये. मग काय आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं आणि ते उकळायला ठेवलं मीठ टाकून. त्याच्यासाठी मीठ टाकल्यानंतर मग म्हटलं थोडा उकळू, तोपर्यंत आपण आपल्या हे तयार करू, फळ तयार करून घेऊ, चकुल्या तयार करून घेऊ. मग काय मस्त लाटायला घेतल्या. आता मी तुम्हाला वेगवेगळ्या 2-3 प्रकारे मी करत असते, तर तसं तुम्हाला मी 2-3 प्रकार दाखवणार आहे की जेणेकरून तुम्ही छान मस्त मुलांना आवडेल असं पण म्हणून टाकू शकता वेगवेगळ्या आकाराचे. तर सर्वात अगोदर मी इथं प्लेन आपण जे नेहमीप्रमाणे टाकतो तशा कापून घेतल्या. आता मी इथे थोडं मला आंबट गोड पण करायचं होतं, त्याच्यामुळे मी थोडी आमचूर पावडर पण टाकली त्याच्यामध्ये, थोडा गूळ पण टाकला आणि जे काही कापलेले होते तर ते त्याच्यामध्ये टाकले उकळी आले तोपर्यंत. आता ते होतं आहे तोपर्यंत म्हटलं की खाली दुसरे पण कापून घेऊ आपण. आता मला आहे ना असं म्हणजे अगोदरच तयार करून ठेवायच्या आणि मग त्या टाकायच्या, मी तसं नाही करत. एकीकडे वरण उकळते तोपर्यंत माझ्या सगळ्या म्हणजे ज्या चकुल्या असतात त्या पूर्ण व्यवस्थित तयार होतात खाली, त्याच्यामुळे मी डायरेक्ट टाकते, म्हणजे असं बनवून वगैरे अगोदर घेत नाही. मग काय एकीकडे लाटते आणि एकीकडे टाकत राहते. तर मग मी तुम्हाला बघा, तुम्हाला म्हटलं ना की मी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण असं चौकोनी कापून मग त्याच्या असे छान वेगवेगळ्या प्रकारे करू शकता, असं पण करू शकता, गोल पण करू शकता.
आता सर्व चकुल्या करून घेतल्या आणि टाकून दिल्या मी त्याच्यामध्ये.
त्यानंतर असं थोडं वेगळ्या आकाराचे त्रिकोणीमध्ये असे पण करू शकता.
त्यानंतर मस्त त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि बस मग काय कुकरच्या शिट्ट्या घेतल्या मस्त छान 2-3 तुम्हाला म्हणजे 1-2-3 कुकरमध्ये लगेच शिजून जातात त्या.
म्हणजे जसं आवडेल तसं मुलं कसे आवडीने खातील बा, कमीत कमी त्या आकाराचे बघून. असं कधी कधी काय होतं की मुलं असे खात नाही चौकोनी बघून, मग त्यांना नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो.
तर मस्त 2-3 शिट्ट्या घेतल्या आणि मग काय थंड झाल्यानंतर बघा किती छान मस्त एकदम झटपट रेडी होतात आपल्या वरण फळ डाळ चकुल्या.
तर त्याच्यामुळे काहीतरी नवीन पाहिजे ना आपल्याला, म्हणून मग अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण करू शकतो.
मस्त तूप टाकून छानपैकी बटाट्याची भाजी असली तर ती, पण आता मला कंटाळा झालेला होता त्याच्यामुळे मी नुसत्या वरण फळ चकुल्या केल्या आणि केलं मग मस्त एन्जॉय. तर बघा तुम्ही पण करून.